नगरमध्ये महापौरपदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपाला दिलेल्या पाठिंब्याचे पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर चांगलेच प्रतिसाद उमटलेत. राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्या 18ही नगरसेवकांना नोटिसा पाठवून खुलासा मागवला असल्याची माहिती पक्षाचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी दिली आहे. अहमदनगरमधील महापौर पदाच्या निवडणुकीत भाजपाला साथ देणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांना पक्ष नेतृत्वाने कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. नगरसेवकांनी पक्षश्रेष्ठींचे आदेश धुडकावत भाजपाला साथ दिल्याने त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली असून त्यांनी समाधानकारक उत्तर न दिल्यास संबंधितांचे पक्षातून निलंबन केले जाईल, अशी माहिती पक्षाचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी दिली आहे. नगरमध्ये शुक्रवारी महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक पार पडली. भाजपाकडून बाबासाहेब वाकळे, शिवसेनेचे बाळासाहेब बोराटे आणि राष्ट्रवादीचे संपत बारसकर यांच्यात तिहेरी लढत होणार होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने माघार घेतल्याने भाजपाचे बाबासाहेब वाकळे महापौरपदी विराजमान झालेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांनी भाजपाला साथ दिल्याने याचे पडसाद राज्यातील राजकारणावर उमटलेत. याची दखल राष्ट्रवादीच्या नेतृत्वानेही घेतली.
अहमदनगर महानगरपालिकेच्या महापौर उपमहापौर निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे 18 नगरसेवक आणि एका पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा दिलेला असे 19 नगरसेवक यांना राष्ट्रवादी काँग्रेसनं स्थानिक नेतृत्वाच्या मार्फत स्पष्टपणे आदेश दिला होता की राष्ट्रवादी काँग्रेसचा जो कोणी उमेदवार असेल, काँग्रेसचा जो कोणी उमेदवार असेल त्याला महापौर उपमहापौर बनवण्यासाठी आपण प्रयत्न करणे. जर संख्याबळ जुळत नसेल तर भारतीय जनता पार्टी शिवसेना यांच्याबरोबर जाऊ नये, वेळ प्रसंगी सभागृहामध्ये उपस्थित सुद्धा राहू नये. जे काय व्हायचं असेल सभागृहामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं संख्याबळ ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने होईल, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसनं जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देऊ नये असे स्पष्ट आदेश राष्ट्रीय आणि प्रदेश पातळीच्या नेतृत्वाचे स्थानिक नेतृत्वाला होते. तरीसुद्धा अहमदनगर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर आणि उपमहापौर होत असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांनी त्यांना मदत केलेली आहे. ही बाब गंभीर आहे, निंदनीय आहे, खेदजनक आहे. याचा जाहीर निषेध जिल्हाध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी करतो आणि आजच प्रदेशवरून या सर्व नगरसेवकांना नोटीस काढण्यात येणार आहे. याचं 7 दिवसामध्ये उत्तर त्यांनी देणं अपेक्षित आहे. त्यानंतर कठोरातली कठोर कारवाई ही त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठींकडून प्रदेशाध्यक्षांकडून घेतली जाईल, केली जाईल. त्याच्यासाठी जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल.
पक्षाची भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. जी काही या ठिकाणी महापालिकेमध्ये युती त्या ठिकाणी पाहायला मिळाली, आणि राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मतदान केलं, हे पक्षाने दिलेल्या आदेशाला धुडकावून केलेलं मतदान आहे. तर निश्चितपणाने त्याच्या संदर्भामध्ये पक्षाच्या स्तरावरून, प्रदेश स्तरावरून याची गंभीर दखल घेतली असून त्याच्यावरती कठोर कारवाई ही त्याच्यावरती निश्चितपणाने करणार आहे. भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रवादीचा क्रमांक एकचा शत्रू असून तो कायम येणाऱ्या निवडणुकीत देखील असणार आहे. आदरणीय पवारसाहेब राष्ट्रीय स्तरावरती त्या ठिकाणी भाजपविरोधी सरकार येण्यासाठी प्रयत्नशील असून पक्ष देखील या ठिकाणी नगर दक्षिणची जागा त्या ठिकाणी लढवणार आहे. अशा परिस्थितीमध्ये नगर शहरात जरी आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांना राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी मतदान केलं असलं तर देखील ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अशी भूमिका नाही आहे. ती जी काही भूमिका असेल ती सभागृहात त्या ठिकाणी नगरसेवकांनी का घेतली, कुणाच्या आदेशावरून घेतली, या संदर्भामध्ये नोटीस बजावल्यानंतर जो खुलासा येईल त्या खुलासाच्या आधारे पक्षाचे वरिष्ठ नेते ही योग्य ती कठोर कारवाई त्या ठिकाणी करतील.
पक्षश्रेष्ठींचे आदेश धुडकावत भाजपाला साथ दिल्याने 18 नगरसेवकांना आणि एका आमदाराला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. त्यांनी समाधानकारक उत्तर न दिल्यास संबंधितांचे पक्षातून निलंबन केले जाईल अशी माहिती पक्षाचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी दिली आहे. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.